मग इथं तुम्हाला फक्त म्हणजे शाळेचं स्ट्रक्चर.
C1 ग्रेडमध्ये का टाकली किंवा इथली मुलं होती ती कुठं गेली?
नाही नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की ही शाळा चांगल्या अवस्थेत असताना इथून मुलं का हलवली गेलेली आहेत?
तुम्ही शाळा C1 ग्रेडला आहे, तुम्ही बाहेरून बघताय, आतून का त्याला तडे गेलेले ते पाहिले का तुम्ही बीमला?
ठीक आहे, मग तुम्ही ऑडिटच्या रिपोर्टची कॉपी RTI मध्ये फाईल केल्यावर मिळेल ना आम्हाला?
मॅडमकडे आहे की?
ठीक आहे, मग हे बघ, एक मिनिट, ती
म्हणजे ते आत्ता पण देऊ शकतो.
हां हां मिळेल.
मिळेल ना आम्हाला? तुम्ही हे आमच्याशी अगदी दोस्तीच्या वातावरण, तुम्ही ज्या स्वरामध्ये माझ्याशी बोलताय ना ते बंद करा तुम्ही.
नाही सर, तुम्ही बाहेरून स्ट्रक्चर करताय ना, ते बाहेरून काही दिसतं का तुम्हाला?
ते असू द्या ना आम्हाला, असू द्या ना आम्हाला थोडं. तुम्ही मुख्याध्यापक आहात, तुम्ही इंजिनियर आहात का?
हा
मी इंजिनियर नाही, या इंजिनियर नाही, तुम्ही इंजिनियर आहात.
हा
मुख्याध्यापक हा इंजिनियर असतो का?
हे सर्व मुख्याध्यापक इंजिनियर नसतो
मुख्याध्यापक इंजिनियर असतो का?
सर.
मग तुम्हाला ज्यातलं कळत नाही त्यात तुम्ही का लक्ष घालता?
पण तुम्हाला सर इथे एंट्रीची परवानगी आहे?
कोणी दिले कोड? हे काय, हे देशाच्या सिक्युरिटी एस्टॅब्लिशमेंटचा भाग आहे? सर्वसामान्य नागरिकांनी येऊ नये असं आहे. तुमचं नाव काय?
नाही नाही नाही, सर्व सर्व ठाकरे ठाकरे.
तुमचं नाव काय? हा, ठाकरे.
हा
ठीक आहे, काय नाव? आम्ही बाकीच्या दोन ठाकरेंनाही चांगलं ओळखतो, त्यांच्याकडे तुमच्याबद्दल सांगतो आम्ही की मराठी शाळांना विरोध करणारा पण एक ठाकरे आहे, हे सांगतो आम्ही त्यांना.
हो, सांगा. मराठी शाळांना विरोध करणारा ठाकरे नाही इथं,
हा, ही शाळा पडेल का नाही हे ठरवणारे इंजिनियर तुम्ही आहात का? आहात का?
ते नाही मी नाही.
आहात का? मी इंजिनियर नाहीये, मी माहिती घेतोय ज्यांनी काम केलंय त्यांच्याकडनं, त्याही माहिती घेतायत.
हा
तुम्ही इंजिनियर आहात का?
बरं, यांच्यापैकी कोणी काम केलेलं इंजिनियर कोण आहे?
नाही ना, तेच सांगतोय तुम्हाला, आम्ही कोणीच काम केलं नाही.
कोण?
आम्ही सर्वसामान्य मराठी नागरिक म्हणून माहिती घेतोय. तुम्ही ज्या कॉन्फिडेंटली आम्हाला सांग, ठीक आहे ना, हे तुम्ही न सांगता मी करणारच होतो.
अच्छा घ्या मग तुम्ही, ठीक, घ्या घ्या. ओ कॅमेरा कशाला लावतो तुम्ही पण साहेब?
पण मलाही एक
हा
हो सर, आम्ही.
मुख्याध्यापक या नात्याने तुम्हाला विचारायचंय की तुमच्याकडे जर ऑडिट रिपोर्ट आला होता की शाळा बंद केली जात आहे?
हा आणि मला इथं जॉईन व्हायला फक्त 8 ते 9 महिने झालेले आहेत.
हो सर,
याच्या आधी ज्यांनी ऑडिट केलेले आहे त्या मुख्याध्यापकांची ट्रान्सफर झालेली इथे.
पण इथे डिसेंबरमध्ये रिपोर्ट येतोय तेव्हा तुम्ही असाल.
डिसेंबरमध्ये माझ्याकडे रिपोर्ट नव्हता, तो रिपोर्ट सर्व AOGN वर त्यांच्याकडे असतो.
पण आत्ता म्हटलं जातंय की रिपोर्ट डिसेंबरमध्ये आला तेव्हा तुम्ही इथे ऑन ड्युटी होतात ना, तुम्ही इथे जॉईन होतात ना मुख्याध्यापक या नात्याने.
हां कॅमेरा बंद करा सर, तेव्हा बोलतो मी. तुम्ही कॅमेरा का बरं सुरू केलेला आहे?
सर, आता तुम्ही स्वतःच बोललात ना, 8 महिने झाले तुम्हाला जॉईनिंग होऊन.
बंद आहे, बंद आहे.
आता तर आज जुलै चालू आहे.
हा मग कॅमेरा बंद करा ना.
हां, अहो तुमच्यासाठी नाही आहे, ह्या आमच्या शाळा वाचवण्यासाठी आम्ही करतोय.
नाही, हे बघा, तुम्हाला जे बोलायचं आहे ना, आम्ही सगळं माध्यमांसमोर बोललोय ना, आम्ही लपवलं नाहीये
हां.
कुठल्याही
काही.
हे बघा,
पालकाला इथे उत्तरं दिली नाहीत. नागरिक विचारतायत बाहेर तर आतमध्ये येऊ दिलं जात नाही. आम्ही इथे जेव्हा पाहायला येतो तर सिक्युरिटी आम्हाला येऊ देत नाही.
कोण येऊ देत नाही आतमध्ये?
त्या दिवशी सुद्धा पाहिलं. आत्ता शिक्षक कुठला भाष्य करत नाही त्याच्यावरती. एवढं जर स्पष्ट ऑडिट रिपोर्ट असतील तुमचे तर मग तुम्ही असा.
अहो, आता इथे आम्ही नुसते अत्यंत सनदशीर मार्गाने चार माणसं उभे आहोत, तर तुम्ही डोळे रोखून आग ओकून आमच्याकडे पाहताय.
डोळे रोखून नाही, बिल्डिंग इन्चार्ज म्हणून मी आत आलो तर कोण आहे ते विचारायचं माझं काम नाही आहे का सर?
तेच मी सांगतो, तेच मी तुम्हाला सांगतो, तेच मी तुम्हाला सांगतो. तुम्ही बिल्डिंग इन्चार्ज आहात.
हा
बिल्डिंग इन्चार्ज म्हणजे एक तात्कालिक पोझिशन आहे तुमची, ठीक आहे ना.
मी बघायला आलो की माणसं कुठली आली.
तुम्ही बघितलं, आम्ही तुमच्याशी बोललो, आम्ही तुम्हाला शेकहँड केला, तुम्हाला अभिवादन केलं, संपला.
हा
बाकी ह्या लोकांना सांगा तुम्ही ही बिल्डिंग एकदम ठणठणीत आहे का नाही ते त्यांना द्या उत्तर.
हे बघा, मी काय स्ट्रक्चरल ऑडिटर नाही.
आता मग तेच तर म्हणणं,
हे तुम्हाला मान्य आहे ना? हे तुम्हाला मान्य आहे?
हां हां.
तेच तर आम्ही म्हणतोय.
मग तुम्ही कसं म्हणलात की त्या बिल्डिंगला आतमधनं काय झालंय? हे तुम्हाला कोणी सांगितलं?
हे हे बिल्डिंगला आतमध्ये काय जे झालं असेल ते मला माहीत नाही.
हे नाही नाही, तुम्ही मगाशी मला जे विचारलं ते हेच होतं की बाहेरून बरी दिसते पण आतमध्ये प्रॉब्लेम झालाय.
मी बिल्डिंग स्ट्रक्चर हां हां.
आतमध्ये प्रॉब्लेम झाला असेल तर अख्ख्या जगाला कळायला पाहिजे की नाही? आता ही बिल्डिंग तुमच्याही डोक्यावर पडू शकते.
मग तुम्ही परमिशन घ्या ना सर, कोणाचं आपलं BMCची परमिशन घ्या.
कोणाची परमिशन घ्यायची? अहो, ह्या ताई भूषण गगराणी साहेबांना भेटल्या
हां.
तिथपर्यंत जाऊन.
आणि गगराणी साहेब त्यांना म्हणाले की हे वाचवलं पाहिजे.
ते बंद करा तुम्ही.
गगराणी साहेब त्यांना म्हणाले की हे वाचवलं पाहिजे.
ते माझ्याकडे कशाला असं उलट न्या ना.
हा, ठीक आहे.
हां,
मुंबई महानगरपालिकेत
हे तू साहेब, तुम्ही पकडू नका.
TV9 माहीत आहे आम्हाला. नाही, हे तुम्ही बळजबरी माईक का माझ्या समोर करतात?
नाही, बळजबरी तुम्ही बोलत आहात ना.
मी काही बोलत नाही.
तुम्ही जात आहे तर तुम्ही.
ठीक आहे, चला बाय. झालं सर, तुम्ही बाहेर पाहून घ्या
हा?
कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
आणि हे करा.
हो. हे बघा, एक मिनिट, हे बघा, तुम्ही जाहीरपणे तिथे.
पवार सर. थोडं थोडं थांब, थोडं थांब.